मराठी बालभारती इयत्ता चौथी कविता 11वी नाखवादादा नाखवादादा. नाखवादादा नाखवादादा खाडी पल्ल्याड न्याल काय? खाडी पल्ल्याड यावेळी सोन्या तुझे काम काय? खाडी पल्ल्याड उंच डोंगर, डोंगरावर हिरवे रान, सकाळच्या कोवळ्या उन्हात दिसेल किती छान छान. हिरव्या रानी शुभ्र ससे, सशांचे डोळे लाल लाल, त्यांना पाहून रागाने गुंजा आपले फुगवतील गाल. फुला फुलात फुलपाखरे, फुलपाखरांचे सोनेरी रंग, उन्हात त्यांच्या संगे नाती पक्षी आपले फुलवून अंग. पाना पानात दवबिंदू, दवबिंदूंचे हिरे लाख, कोवळ्या उन्हात झगमगती आभाळाचे निळे पाख. आभाळात रंगीत ढग, ढगांमागे इंद्रकमान, कमानीवर घेऊन झोके, पाहायची आहे खाडीची शान. नाखवादादा नाखवादादा खाडी पल्ल्याड न्याल काय? सोनसळ्या कवडशा न घेऊन चालेल काय? नाखवादादा नाखवादादा खाडी पल्ल्याड नेण्यासाठी काय घ्याल? काही नको सोन्या मला, पापीसाठी गुबरे घाल. वसुधा पाटील.